अकॅडमी लावण्याचा दृष्टिकोन असा असतो की लोकांना वाटतं की बा मी अकॅडमी जॉईन केली म्हणजे मी काय होतो, आयुष्यामध्ये success होईल. हा भ्रम तुमच्या डोक्यातून मायच्यान काढून टाका. आयुष्यामध्ये success होण्यासाठी तुम्हाला करावं लागेल मेहनतच, तुम्हाला करावं लागेल अभ्यासच. असं नाही की बा आयुष्याच्या तुम्हाला सांगतो, प्रत्येक अकॅडमीमध्ये महाराष्ट्रामध्ये जो नाही तो अकॅडमी सुरुवात झालेली आहे आणि जो नाही ते सुरू करून राहिला, लक्षात घ्या. पण प्रत्येक अकॅडमीचा पाचच विद्यार्थी टॉप काढा, प्रत्येक विद्या अकॅडमीचे पाचच विद्यार्थी टॉप काढा. लगभग जर चार हजार जर चार हजार महाराष्ट्रात जर अकॅडमी असेल लगभग बारीक चिरीक धरून, तर प्रत्येक जर चार जर काढले ना तर चार पंचे वीस हजार पोरं टप अँड रप बाहेर पडते. दोन्ही plus, physical plus ground plus, हे दोन्ही बाहेर पडते. मला सांगा, जिथं बारा हजार जागा आहे त्यानंतरच्या आठ हजार त्यांना किती मेहनत करावं लागेल हे विचार करा. आपल्याला वाटतं की आपण टाइमपास नका करू. आपण काय करतो, रिडिंगला गेलो ना पहिले दणकावून एक वाजता जेवतो, रपारप खातो चुरून मुरून, आणि रिडिंगला गेल्यानंतर पहिल्या झपक्यात झोप घेतो आणि नंतर तीन वाजता आळस काढून असा करतो आणि मग अभ्यासाला लागतो. मग पुन्हा वाजते पाच, मग पुन्हा ग्राउंडवर येतो, जसं गोळा फेकतो पुचूक पुचूक, आणि मग पुन्हा संध्याकाळी आठ वाजता रटावून जेवतो, नऊ वाजता लगेच जांभळा यायला सुरुवात झाला मग अभ्यास. फक्त घरी विचार करा, घरी मायबापा असते, मायबापाचा एकच स्वप्न असतं की माझा लोक हा अकॅडमीला जायला आहे, हा काहीतरी करून दाखवल किंवा हा नोकरीला लागल, याच आशेने घरचे आशेने वाट पाहतात. दादा लक्षात घे, आयुष्यामध्ये जर success व्हायचं असेल ना तर मेहनत कर. ज्या दिवशी तुझ्या अंगावर गुलाल पडेल ना तो क्षण तुझ्यासाठी सोन्याचा असेल. लक्षात घ्या, ज्या दिवशी तुम्ही success असाल आणि तुमचे आनंद अश्रू तुमच्या डोळ्यात मायच्यान मावणार नाही, घरचे आपल्यापेक्षाही डबल खुश होतात. ज्याला आजी आजोबा आहे ना, अरे सगळ्यात अगोदर आजी आणि आजोबा रडतो, ध्यानात घ्या, त्याला सगळ्यात वाटतं की बाबा माझा हा नातू कुठंतरी झाला. आणि लोक मला म्हणत होते, आम्हाला म्हणत होते की तुम्ही दुनियेत तुमची अवलाद कुठे पाठवा, तो success होणार नाही. अरे बाबा, त्यांना success करून दाखवा जे तुम्हाला हिनवतात आणि ज्यांना वाटतंय की बा तू success होतच नाही, आणि सांगितल्यानंतर फक्त मनात ठेवा आणि पेढ्याचा बॉक्स आणा ना, दहा पेढे रिकामे आणा, वरचाच भरेल आणा, दहा रिकामे आणा आणि वरचाच भरेल आणा, आणि त्याला म्हणायचं खाय पेढे. तो जर म्हणला मला शुगर आहे, लगेच धरायचा सहा सात धरायचे आणि लगेच ठोकायचे तोंडात. तो म्हणला शुगर आज मेला चालतो तू, काहून याच्या अगोदर मला काय म्हटलं हे मला माहिती आहे. म्हणून बाबा सिद्ध करून दाखवा. लोकांच्या वागण्यानुसार, लोकांच्या म्हणण्यानुसार चालू नका. आयुष्यामध्ये तुम्हाला काय करायचं हे तुम्ही स्वतः निर्णय घ्या. कारण मी सांगतो ना नेहमी, listen to people but obey your conscience. म्हणजे ऐकावे जनाचे, फक्त जे मनात येईल ना तेच करायचं, बाकी लोकांशी काही घेणं देणं नाही. नाही धड लोक घोड्यावर चालू देत नाही, पायदळी चालू देत. याच्यासाठी मेहनतच करावं लागल आणि पॉइंट टू पॉइंट लेखी स्वरूपात अभ्यास करा. स्वतःचा टाइम टेबल बनवा. जोपर्यंत स्वतःचा टाइम टेबल बनवत नाही तोपर्यंत तुम्ही आयुष्यामध्ये success होत नाही. मी जर तुम्हाला एवढं जर बोललो असेल ना तर ते तुमच्या फायद्यासाठी आहे दादा, म्हणून सांगतो एकदा परत उतरला ना, एकदा मन लावून प्रयत्न कर, यश तुला नक्की आवाज देईल, ध्यानात घ्या.